नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, नाशिक, महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानामध्ये सर्वांचे स्वागत. आज 9 जून 2025 सायंकाळचे 6 वाजले. बघा मित्रांनो, आज बऱ्याच शेतकऱ्यांचे कॉल आले की पाऊस थांबलाय उत्तर महाराष्ट्रामध्ये, नाशिकमध्ये आणि नाशिकच्या आसपास बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पाऊस हा थांबलाय. फक्त सातारा, सांगली, सोलापूरच्या भागामध्ये आज पाऊस त्या ठिकाणी झाला. तर मित्रांनो बघा की साधारणपणे जो महिन्यापासून जो पाऊस हा चालू आहे आपल्याकडे, भाग बदलत हा रोज पाऊस पडतोय, फक्त भाग बदलत पडतोय तो स्पेसिफिक भाग, कारण हा पाऊस हा वळीवच होता आणि मान्सून पाऊस जो येतो तर भारतीय हवामान शास्त्राच्या त्यांच्या रूल्सनुसार पाऊस हा 1 मे पासून 1 जून पासून त्या ठिकाणी पाऊस ग्राह्य धरला जातो, त्याला मान्सूनचा पाऊस त्या ठिकाणी म्हणतात. तर बघा आता पाऊस कसा असेल, आता 9, 10, 11 आणि 12 4 दिवस हा नाशिक जिल्ह्यामध्ये आणि आजूबाजूच्या जिल्ह्यांमध्ये हा पाऊस थांबणार आहे आपल्याकडे. मात्र 13 तारखेपासून मोठे बदल होणार आहे. आता बघा मान्सून हा जो आहे तुम्ही जो बघताय की 14 दिवसापासून, जवळपास 14 दिवसापासून मान्सून ह्याच भागामध्ये रेंगाळतोय आणि आपल्याकडे ह्या भागात नाशिक जिल्हा जर इथे तर त्या ठिकाणी पाऊस हा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रात पाऊस येऊन ही एक इतिहासामध्ये पहिलीच नोंद झाली की अर्ध्याच महाराष्ट्रामध्ये मान्सून इतका रेंगाळला 14-15 दिवस. तर आता याच्यामध्ये मोठा बदल होणार आहे. तो बदल हा 13 तारखेपासून हा मान्सून जोरात पुश करणार आहे, कारण दोन सिस्टम त्या ठिकाणी बनणार आहे. बघा ह्या ठिकाणी एक कमी दाबाचे क्षेत्र बनणार आहे आणि बे ऑफ बेंगालमध्ये एक कमी दाबाचे क्षेत्र बनणार आहे. याचा एक जोड क्षेत्र बनणार आहे ह्या ठिकाणी बनणार आहे आणि त्या जोड क्षेत्रामुळे आपल्याकडे पाऊस येणार आहे. 13 ते 22 तारखेच्या दरम्यान जबरदस्त पाऊस त्या ठिकाणी होणार आहे, लक्षात घ्या तुम्ही. आता हा जो पावसाचा खंड आहे तर ह्या ठिकाणी हा जो भाग दिसतो या ठिकाणी 40 ते 50 किलोमीटर प्रति तास ह्या वेगाने वारे पश्चिमेकडून वाहत आहे. त्यामुळे जोरदार वारा त्या ठिकाणी पश्चिम घाटावर आणि बऱ्याच जिल्ह्यांमध्ये वारा त्या ठिकाणी आहे. उष्णतेचे देखील ह्या उत्तर भारतामध्ये जवळपास पाऊस नाहीचे, WD निघून गेला असल्यामुळे उत्तर भारतातले सर्वच राज्य जवळपास त्या ठिकाणी पाऊस नव्हता. आज उष्णतेच्या ज्या परत एकदा तापमान वाढण्यास त्या ठिकाणी सुरुवात झाली आहे, म्हणजे मान्सून पुश करणार, उष्णता वाढली की समजायचे की मान्सून ऍक्टिव्ह होणार. आता बघा पाऊस जो येणार आता तर मॉडेलनुसार आपण त्या ठिकाणी बघून घेऊया. बघा आपल्या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा 13 तारखेपासून त्या ठिकाणी पाऊस सुरू होणार आहे. तर बघा आता पाऊस हा 13 तारखेला जो सुरू होत आहे तर बघा तो साधारणपणे ही सिस्टम दिसते आपल्याला या ठिकाणी, ही सिस्टम जी दिसते तर सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर आणि ह्या भागामध्ये साधारणपणे हा पुण्याच्या अहिल्यानगर आणि छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये तो थोडासा सक्रिय त्या ठिकाणी होईल. विदर्भाच्या भागात त्या ठिकाणी सक्रिय होणार. तर हा पाऊस खालच्या बाजूने फ्लो करतोय. तर साधारणपणे 13 तारखेपासून संपूर्ण महाराष्ट्रातच त्या ठिकाणी पावसाची ऍक्टिव्हिटी ज्या वाढताना दिसतात. बघा 14 तारखेला कशा पद्धतीनं ह्या ठिकाणी अरबी समुद्रामध्ये ही सिस्टम दिसते. बघा 14 तारखेला ही जी सिस्टम त्या ठिकाणी दिसते, त्याच वेळेस मात्र हे जे आपण बोललो होतो की या ठिकाणी लो प्रेशर फॉर्म होणार, तर त्याचा इम्पॅक्ट या तो 20 तारखेला पडणार आहे. परंतु ही जी सिस्टम आहे ही वरच्या बाजूला चालते. बघा जवळपास पुण्याच्या आसपास, अहिल्यानगरच्या आसपास आणि नाशिकच्या परिसर त्या ठिकाणी आपल्याकडे स्थानिक वातावरण त्या ठिकाणी 14 तारखेला निर्माण होणार. या भागात मात्र जोरदार पाऊस हा 14 तारखेला सुरू होईल. अगदी पश्चिम महाराष्ट्राचा संपूर्ण भाग त्या ठिकाणी जोरदार पाऊस राहणार आहे. आणि बघा 15 तारखेला काय होतं, 15 तारखेला हा जो भाग दिसतोय तुम्हाला ह्या संपूर्ण जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस येतोय. त्यामुळे नाशिक देखील कव्हर होतोय. म्हणजे साधारणपणे 13 तारखेला नाशिकमध्ये पाऊस सुरू तर होणार, परंतु त्याची इंटेन्सिटी कमी आहे. 14 तारखेला पाऊस वाढणार, 15 तारखेला मात्र त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पावसामध्ये वाढ नाशिक जिल्ह्यात होणार. अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि संपूर्ण कोकण त्या ठिकाणी पावसाच्या दायऱ्यात त्या ठिकाणी येतंय. या ठिकाणी जर इकडे बघितलं तर छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर या भागात देखील पावसाच्या ऍक्टिव्हिटीज त्या ठिकाणी वाढत आहे. धाराशिव, सोलापूर, नांदेड पर्यंत पाऊस त्या ठिकाणी वाढताना दिसतोय. 16 तारखेला बघा आपण तारीख वाईज बघतोय, 16 तारखेला जळगाव, हा जो जळगावचा भाग आहे, धुळे जळगावचा जो भाग आहे, या भागामध्ये त्या ठिकाणी पाऊस वाढताना त्या ठिकाणी दिसतोय. त्याच्यानंतर मुंबईच्या आसपास तेव्हा जबरदस्त पाऊस असेल, नाशिक, मुंबई आणि पूर्ण कोकण किनारपट्टी आणि इतरत्र देखील बघा संपूर्ण राज्य त्या कव्हरमध्ये येतंय त्या काळामध्ये. अगदी जालन्याकडे, अकोला, अमरावती, नांदेड, नागपूरकडे देखील त्या ठिकाणी 14 तारखेला पाऊस दिसतोय आणि संपूर्णपणे महाराष्ट्रामध्ये 15 तारीख त्या ठिकाणी कव्हर होते. बघा मित्रांनो, आपण IMDच्या GFS मॉडेलनुसार जे काही फॉरकास्टिंग बघितलं तर आपण विदेशी मॉडेल देखील बघत असतो, कारण हे GFS model तर जरी आपण फॉरकास्टिंग बघितलं तर त्याचे पावसाळ्याचे अंदाज त्यांचे चांगले असतात, कारण ह्या वेळेस रडार ऍक्टिव्ह असतात, सगळ्या गोष्टी IMD त्या ठिकाणी फॉरकास्टिंग करतं. तर बघा या ठिकाणी 19 तारखेला जबरदस्त पाऊस हा नाशिक जिल्ह्यात होणार आहे. बघा हा या गोष्टी नाशिक संपूर्ण महाराष्ट्रातच पाऊस आहे त्या काळामध्ये. 18, 19, 20 आणि 21, 22 पर्यंत हा जोरदार पाऊस आहे. पावसाची इंटेन्सिटी ही 18 ते 22च्या दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रामध्ये इंटेन्सिटी पावसाची, लक्षात घ्या. आणि 13 तारखेपासून पाऊस सुरू होत आहे, पण मात्र 13, 14, 15, 16, 16, 16, 17 तारखेपर्यंत हा मध्यम स्वरूपाचा पण पाऊस हा रोजच होणार.
परंतु मान्सून एवढा ऍक्टिव्ह होतोय त्या काळामध्ये 18 ते 22च्या दरम्यान त्या ठिकाणी जोरदार पाऊस होणार आहे. हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये IMDचं जे फॉरकास्टिंग सांगतंय याच्यावरून हा अंदाज तुम्ही लक्षात घ्या. आता बऱ्याच शेतकऱ्यांची कॉल येत आहेत की भाऊ तुम्ही जिल्हा वाईज सांगते नाही. आता काय होतं, ह्या जर याच्यामध्ये संपूर्ण जिल्हाच कव्हर होत असेल तर जिल्हा वाईज सांगण्यापेक्षा आता बघा त्या ठिकाणी मी माझ्या जिल्ह्यात देखील त्या ठिकाणी सांगत असतो. आपल्या 55,000 त्या ठिकाणी आपले त्या ठिकाणी सबस्क्रायबर झाले तर त्याच्यात 25,000 युट्यूबच्या अल्गोरिदमनुसार आम्हाला समजतं की 25,000 सबस्क्रायबर हे जिल्ह्याच्या बाहेरचे माझे. आता ते जिल्ह्याच्या बाहेरचे लोक देखील तेवढेच आपल्यावर, आपल्या हवामान अंदाजावर प्रेम करतात, त्याच्यामुळे जिल्ह्याच्या बाहेरचा अंदाज देखील सांगावा लागतो. मराठवाड्यातले जास्त सबस्क्रायबर आहे, पश्चिम महाराष्ट्रातले आणि आसपासचे अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर सगळ्याच भागातून आपल्याला फॉलोअर्स त्या ठिकाणी आहेत. आणि निम्मे जर आपले लोक बाहेरचे असेल तर बाहेरचा अंदाज त्या ठिकाणी सांगावा लागतो. जिल्ह्यातले देखील निम्मे सबस्क्रायबर त्या ठिकाणी आहेत, त्याच्यामुळे जिल्ह्याचा अंदाज देखील मी सांगत असतो. पण स्पेसिफिक ह्या दिवसामध्ये तालुक्यावाईज अंदाज देण्याची त्या ठिकाणी आवश्यकता नसते, कारण सिस्टमच तशा स्ट्रॉंग त्या ठिकाणी दिसत आहे. त्याच्यामुळे लक्षात घ्या, 9 तारखेपासून ते साधारणपणे 12 तारखेपर्यंत काही पाऊस राहणार नाही त्या ठिकाणी आपल्या ह्या भागामध्ये. फक्त पाऊस हा याच खालच्या दक्षिण महाराष्ट्रामध्ये थोडीफार शक्यता आहे. ठिकठिकाणी एखाद्या ठिकाणी स्थानिक वातावरण जर तयार झालं तर होऊ शकतो स्पेसिफिक. मात्र नाशिक जिल्ह्यामध्ये हा पाऊस ऍक्टिव्ह, नाशिक जिल्हा, छत्रपती संभाजीनगर, धुळे, जळगाव, अहिल्यानगर, पुणे ह्या आणि ह्या संपूर्ण बेल्टमध्येच पाऊस 13 तारखेपासून ऍक्टिव्ह होईल. हळूहळू त्याची इंटेन्सिटी वाढत जाईल. 13 नंतर 14 जास्त पाऊस, नंतर 15 अशी वाढत 18 ते 22 ही जोरदार पाऊस त्या ठिकाणी राहणार आहे. त्यामुळे हा सर्वांनी अंदाज त्या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणून मी स्पेसिफिक एका जिल्ह्याचा न सांगता सर्वच महाराष्ट्राच्या ठिकाणी आपले फॉलोअर्स असल्यामुळे मी सांगतो आणि जिल्ह्यामध्ये देखील हा सविस्तर अंदाज दिलेला आहे. म्हणून जर पेरणीचे काम असतील तर त्या ठिकाणी आता कोरड ओल कमी झाली असेल तर काही थांबून घ्या, किंवा खूपच त्या ठिकाणी ओल आहे. आजच काही ठिकाणी वाफ झाली, बऱ्याच लोकांनी मला सांगितलं की ओल आज सुटली तर लोक पेरायला त्या ठिकाणी सुरुवात केली. तर 4 दिवस जर तुम्हाला ते व्यवस्थित जर्मिनेशन होत असेल तर त्या ठिकाणी पेरा, मात्र 4 दिवस थांबून घ्या. जवळजवळ जसा अंदाज येईल तर आपल्याला त्याची इंटेन्सिटी येईल. तर मी त्यावेळेस सांगितलं की 13 100% आजही आपण सांगतो की 13ला पाऊस येणारच, परंतु 1-2 दिवस प्लस मायनस धरलं तर 15 पासून जोरदार दिसतो त्याच्यामध्ये, परंतु 13 तारखेला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी आहेच. हा अंदाज सर्वांनी लक्षात घ्या. धन्यवाद.